नमस्कार मित्रांनो, मी सर्वांसाठी मित्रांनो, भव्य दिव्य राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा ठाण्यामध्ये होणार होत्या, 19 मार्चपासून सुरू होणार आहे. त्यामध्ये सातारा जिल्ह्यानं भाग बी घेतला आहे. मित्रांनो, सातारा जिल्ह्याचा 15 मार्चपासून कॅम्प लागला होता. त्यामध्ये 12 खेळाडूंची निवड केली होती. ह्या निवड करताना बी बहुत दंगल झाली, भरपूर कालवा झाला. मित्रांनो, प्रत्येक पोरावर अन्याय करण्यात आला. आणि ह्या वेळेला काल मित्रांनो, काल रात्री जी दुर्घटना घडली अमित खबालेची, ती मित्रांनो ऐकून मोठा धक्का बसला. मित्रांनो, सकाळपासून मला भरपूर कॉल येते, पण माझा फोन स्विच ऑफ होता. तर मित्रांनो, स्विच ऑफ होण्यानं मला मेसेज आले, लय जणांची कॉल आले की आमिर दादा असं असं झाले म्हणून. नक्की काय झालं मला बी माहित नव्हतं की प्रॅक्टिस करताना काय गरज नव्हती महेश सराला एवढी प्रॅक्टिस करताना की अमितचा पाय मोडण्यात आला. मित्रांनो, अमितचा पाय फ्रॅक्चर झाला. मित्रांनो, हा गरीब मुलांना गरीब मुलगा आहे. मित्रांनो, सगळी आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये जी पोर आहेत सगळी हातावलं पोट आहे त्यांचं मित्रांनो. पण त्याचा मानेतनं पाय फ्रॅक्चर झाला. का तर मला सगळं एक्सरा बिक्सरा सगळे मला व्हॉट्सअपला आले, मी बघितलं, खूप मला बेकार वाटलं. पण मित्रांनो, 15 मार्चला कॅम्प लागला की एवढा प्रॅक्टिसची काही गरज नव्हती. का तर तुमचा कॅम्प 3 महिने किंवा 6 महिने कॅम्प लागला नाही किंवा 2 महिने कॅम्प लागला नाही की तुम्ही पोरांना एवढं प्रॅक्टिस करून घेतायसा. राहिले 2 दिवस, तुम्ही पोरांनी कसं प्रॅक्टिस करावं होते तुमच्या हातात होते. मित्रांनो, कोच कोण होतं तर महेश निकम सर. ह्या सराला अजिबात मित्रांनो, ह्या सराला कमीत कमी कोणी कोच केला असेल तर ही देवालाच माहित. मित्रांनो, ह्या सरानं विचार करावा होता की आज राहिले 2 दिवस, पोरासनी कसं प्रॅक्टिस करून घ्यायचं कसं नाही, ह्या सराला काय पाहिजे होतं. मित्रांनो, प्रत्येक वेळी प्रत्येक पोरावर अन्याय होत असेल तर मित्रांनो आज अमितभर असं झाले, अमित खबालेभर असं झाले, तर मित्रांनो असं होऊ नये. तुम्ही प्रॅक्टिस करताना प्रॅक्टिस कसं केलं पाहिजे, दुसऱ्या जिल्हा बघा, तुम्ही युट्यूबला व्हिडिओ बघा, तुम्ही सिनियर आहेसा, तुम्ही कोच आहेसा, तुम्ही मॅच लावायची काय गरज नव्हती ना तिथं. तुम्ही मॅच कशाबद्दल लावली? ही काय टुर्नामेंट चालू आहे का तुम्ही मॅच लावताना? सांगा ना मला, मॅच लावताना टुर्नामेंट होती का ती? राहिलेत आपण पोरं प्रॅक्टिसला आणल्यात, कॅम्प लागलाय, तुम्ही घ्या ना वर्कआउट घ्या, स्किल घ्या, पॉईंट मारा शिकवा. का मॅच लावली तुम्ही तिथं? मॅच लावता मित्रांनो अमित राईड माराय गेल्यावर त्याला चारी बाजूनं दबकोला गेला, आज पाय फ्रॅक्चर करण्यात आला. मित्रांनो, विनंती आहे सरांना, आज आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये कोणी असं सावकार पोरगं नाही की तो एवढा मोठा प्रगतीतला पोरगा की खेळा तिथं आलाय. मित्रांनो, सर्व मुलं आपली कष्टाळू आहे ती, सर्वांचा आई वडील गरीब आहे ती. तुम्हाला कळायला पाहिजे आपण पोरांचं कसं प्रॅक्टिस. तुम्ही 10-10 किलोमीटर, 9-9 किलोमीटरचं, 5-5 किलोमीटरचं एक 2 दिवसाचं पळवला तर मित्रांनो ही जमत नाही. ह्याला मित्रांनो कमीत कमी 2 ते 3 महिने कॅम्प लागला पाहिजे तुम्ही असं प्रॅक्टिस घेताना. आज मी अमित पशी जाणार आहे आणि नक्की काय घडलंय काय नाही आपण व्हिडिओ माध्यमातून जाणार आहे आणि अमितच्या तोंडातून आपण सगळं आपण जाणून घेणार आहे नक्की अमितला काय झालं आणि अमितचा पाय कसा फ्रॅक्चर झाला आणि काय सिच्युएशन होती तिथं प्रॅक्टिस करताना, नेमकी कोणाची चूक आहे, ह्या सगळं आपण व्हिडिओ मधून बघणार आहे मित्रांनो. पण अशांना एकच विनंती आहे, जो ज्याचा खर्च होईल, ज्याचा जेवढा खर्च होईल तो तुम्ही द्यावा, ही माझी एक विनंती आहे. धन्यवाद.